कोपरा येथील 24 वर्षीय युवकाची राहत्या घरात आत्महत्या, घटनेच्या कारणाने उडाली खळबळ. दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे कोपरा येथे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. झालेल्या नुकसानीची कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई न मिळाल्यामुळे व या घटनेचा मानसिक आघात झाल्याने एका 24 वर्षीय युवकाने आपल्या राहत्या घरात आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलून आपले जीवन संपविले. सविस्तर बातमी अशी की कोपरा येथील रहिवासी समाधान संतोष पाईकराव, वय 24 वर्ष, राहणार कोपरा, वार्ड क्रमांक 1 या युवकाने त्याच्या राहत्या पडक्या घरात बल्लीला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना आज दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान घडली असल्याचे प्राथमिक माहिती मिळाली आहे. मृतकाच्या घरच्यांमार्फत असे सांगण्यात आले की दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी आलेल्या मुसळधार पावसामुळे कोपरा गावातील नाल्याला पूर येऊन त्याने प्रचंड नुकसान केले. यामध्ये मृतक समाधान संतोष पाईकराव याच्या घराच्या भिंती अक्षरशः वाहून गेल्या. परिस्थिती एवढी बिकट होती की दोन वेळेचे जेवणही गावकऱ्यांमार्फत देण्यात येत होते. अखेर घरातील करता करवता मुलगा समाधान संतोष पाईकराव हा रोजमजुरी करू लागला. घटनेच्या दिवशी म्हणजेच आज काम झाल्यानंतर दुपारचे जेवण झाल्यानंतर बाहेर गेला व आलाच नाही. सोबतच्या व्यक्तींनी व घरच्यांनी त्याचा शोध घेतला असता तो त्याच्या राहत्या घरातील बल्लीला दोरीच्या सहाय्याने लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. घरच्यांनी तात्काळ समाधान संतोष पाईकराव यास खाजगी रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. त्यानंतर मृतक समाधान संतोष पाईकराव यास शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आले आहे. मृतकाच्या घरच्यांमार्फत pusad शहर पोलीस स्टेशन येथे सदर घटनेसंबंधी माहिती देण्यात आली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. वेळीच जर शासनाची मदत मिळाली असती तर ही घटना घडली नसती, असेही मृतक समाधान संतोष पाईकराव यांच्या घरच्यांमार्फत सांगण्यात आले आहे.
माझं नाव रेणुका प्रकाश पायकरा. असा मुलगा होता, ते पूर आला त्याच्यामुळं आमचं घरदार सगळं वाहून गेलं. आम्ही कामं करत होतो, विटा रेती आणू लागले, ते दोघं भाऊ रेती काढू लागले. काढता काढता आम्ही जेवण करायसाठी बसलो 2 वाजता. तस हे सगळे लोक यायले चालले, आमदार खासदार आम्हाला मदत करतो करतो, आम्हाला एका पैशाची मदत नाही केली.
नमस्कार. सरपंच कोपरा बुद्रुक सरपंच या नात्याने मी गणेश देवराव भगत, मयतचा मुलगा समाधान संतोष पायकराव, हा वय वर्ष 23 वर्ष, राहणार कोपरा बुद्रुक, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ, त्यांचा दगावलेला आहे. नुकताच 3-3:30च्या दरम्यान. दगावल्याचं कारण असं की 1 तारखेला भयानक अतिवृष्टीचा प्रभाव सारा pusad तालुक्याने बघितलेला असल्यामुळे हे कोपऱ्यावर बी संकट असं आलं की त्या नाल्याचा पूर अवघ्या गावाने शिरला. त्यामध्ये सतत म्हणजे बऱ्याच गावाची अशी नुकसान झालेली आहे. त्यातूनच संतोष कबीर पायकराव यांच्या घरात पाणी शिरल्यामुळे नेमकाच असा की मुद्दा 4 रूमा असताना 4 रूमा अवघ्या कोसळून गेल्या. त्याबद्दल हलाखीची परिस्थिती अशी होती त्यांची की रोज मजुरी तर पहिलेच नव्हतीच नव्हती. त्या कारणामुळे अजून ये जा करत असताना गावाबाहेरून आता बरसात पाण्याचे कुठं कामं नसल्यामुळे हे सतत गावीच असतात. तर त्या कारणामुळे त्या दिवशी दिवसा 9-9:30च्या दरम्यान पाऊस असा आला की सर्व घरं नासधूस झाली. तर त्यामुळे की 8 दिवसापासून सतत परेशानीमध्ये असताना की खायला पियाला कोण नव्हतं, तरी आजूबाजू शेजारी 4 दिवसापासून त्यांना देत होते. तरी बा कुठपर्यंत गावची बी गावकरी देणार, तर त्यांना असं विचारायला की 2 दिवसापासूनच समजा दोघं भाऊ मिळून कालपासून रेती काढत होते का की बाबला आता मदत करणार कोणी नसल्यामुळे रेतीचं काम करत असताना आज दुपारी असं 3-3:30च्या दरम्यान काम करता करता बसला टेन्शनमध्ये की जेवण केलं, हात धुतला आणि बाकीचे त्यांच्यासोबतचे दोघं जण नदीमध्ये गेले असता हा बसला, हा आलाच नाही. तर हे 10-15 मिनिटांनं त्यांना बघायसाठी गेला, त्यांनी लायलॉनची दोरी अशी लटकून असा घरामध्ये आढळला.